नमस्कार. सामान्यतः मूळव्याध म्हटलं की अवघड जागेचं दुखणं, सहन होत नाही आणि सांगता येत नाही असा प्रकार असतो. सध्याच्या काळात तर ही तक्रार याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. अर्थात त्याची कारणं दडलेली आहेत ती सध्याच्या जीवनशैलीमध्ये, आहार विहारामध्ये. बरेचदा काय होतं की मूळव्याध, फिशर, भगंदर या सगळ्याला पेशंट्स मूळव्याध समजतात, पण हे वेगवेगळे विकार आहेत. अर्थात हे बरेचदा एकमेकांशी संबंधित असतात आणि एकसारख्याच कारणांनी होणारे हे विकार नेमके का होतात, त्यासाठी काही प्राथमिक उपचार घरच्या घरी करता येतील का, त्याचबरोबर या विकारांमध्ये काय पथ्य आहे, काय अपथ्य आहे, या सगळ्यांची चर्चा करूया आजच्या आपल्या यूट्यूब व्हिडिओतून. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. काही काही विकार असे असतात ना की सामान्य लोकांनाही जनरली <clears throat> या संदर्भात माहिती असते की या आजाराला आयुर्वेदाचेच उपचार प्रभावी असतात. आणि असाच एक विकार म्हणजे मूळव्याध, जिथे आयुर्वेदाचे उपचार खूप प्रभावी आहेत. संस्कृतमध्ये या विकाराला म्हटलंय अर्श. अष्टांगहृदय या ग्रंथात म्हटलंय अरिवत शसंती इति अर्श. अरि म्हणजे शत्रूप्रमाणे त्रास देणारा, म्हणून या विकाराचं नाव आहे अर्श. आयुर्वेदानुसार याचे बरेच प्रकार आहेत, पण मुख्य दोन, एक आहे शुष्क म्हणजे कोरडा आणि दुसरा स्त्रावी म्हणजे ज्यामध्ये रक्तस्राव होत असतो. जेव्हा जेव्हा मूळव्याध किंवा फिशर अशा प्रकारचे काही त्रास होतात तेव्हा होणारी महत्वाची लक्षणं कोणती, तर वेदना, खूप आग होणं, खाज येणं, रक्तस्राव ही स्थानिक. याचबरोबर सार्वदेहिक म्हणजे शरीरावरही इतर लक्षणं दिसतात. आयुर्वेदात सांगितलंय ज्याला मूळव्याधीचा त्रास होतो तो व्यक्ती निरुत्साही होतो आणि निस्तेज दिसतो. कधी पोट साफ होतं, कधी होत नाही, भूकच लागत नाही. आणि या सगळ्यांसाठी एक उपमा दिली आयुर्वेदाच्या ग्रंथात, जंतुजुष्ट इव द्रुमहा. म्हणजे काय, तर ज्याप्रमाणे कीड लागलेलं झाड दिसतं ना, त्याप्रमाणे मूळव्याध झालेल्या व्यक्तीचा चेहरा किंवा अपिअरन्स असतो. तुमच्यापैकी कोणालाही ज्यांना कधी ना कधी असा त्रास मूळव्याधीचा झालेला आहे त्यांना या सगळ्यांचा अनुभव आलाच असेल. आणि म्हणूनच आयुर्वेदाच्या ग्रंथात सांगितलंय अर्शसाम प्रशमे यत्नम आशु कुर्वीत बुद्धिमान. म्हणजे काय, तर बुद्धिमान व्यक्तीनं अर्श किंवा या प्रकारचे विकार झाले तर ते बरे करण्यासाठी, मुळापासून बरे करण्यासाठी तत्पर राहावं, तत्काळ प्रयत्न करावे आणि योग्य प्रयत्न करावे. आणि योग्य प्रयत्न नेमके कोणते तेच तर आपण समजून घेतो आहोत ना, कारण आपल्या चॅनलचा उद्देशच जास्तीत जास्त जणांपर्यंत खरा आयुर्वेद प्रामाणिकपणे पोहोचवणं हाच आहे.
सध्या सोशल मीडियावर उठसूट अनेक जण आयुर्वेदाच्या नावाखाली वेगवेगळे दावे करून लोकांचं कन्फ्युजन करत असतात. पण एक अनुभवी प्रॅक्टिशनर म्हणून तुमच्यापर्यंत आयुर्वेदाचे शास्त्रशुद्ध सिद्धांत या चॅनलद्वारे पोहोचवण्याचा वसा मी घेतलेला आहे. तुमची साथ आहेच, पण जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा, कारण या चॅनलवर आपण फक्त वरवरची नाही तर प्रॅक्टिकल आणि शास्त्राधारित माहितीच पाहत असतो. आता पाहूया मूळव्याध होण्याची महत्वाची कारणं कोणती. तर सगळ्यात महत्वाचं पहिलं कारण सांगितलं आयुर्वेदात ते म्हणजे अग्निमांद्य, म्हणजे पचनशक्ती बिघडणं, मग त्यामुळे होणारा मलावरोध किंवा कॉन्स्टिपेशन, त्यामुळे गुदद्वारावर येणारा ताण आणि त्यामुळे येणारी सूज, अशी ही सगळी चेन आहे. म्हणजे पहिलं कारण झालं पचनशक्ती बिघडणं किंवा अग्निमांद्य. दुसरं कारण सततचा प्रवास, विशेषतः टू व्हीलरवर केलेला लांबचा प्रवास किंवा कठीण पृष्ठभागावर बसून राहणं खूप वेळ. बैठकाम आत्ता खूप वाढलंय, एकाच ठिकाणी सतत सात आठ तास बसून राहणं, त्यात वजन जास्त असेल, बाहेरचं खाणं असेल तर भरीत भर पडते. आणखी एक महत्वाचं कारण म्हणजे वेगधारण आणि वेग उदीरण, म्हणजे मलमूत्र या नैसर्गिक संवेदनांकडे दुर्लक्ष करणं, बराच वेळ असे वेग रोखून धरणं किंवा वेगवेगळ्या उपायांनी औषधांनी त्यांचं जबरदस्तीने प्रवर्तन करणं, या दोन्ही कारणांमुळे अनेक विकार होतात आणि त्यातलाच एक म्हणजे मूळव्याध. याशिवाय पोटाचे इतर आजार आहेत जसं ग्रहणी, अतिसार, अपचन यांचा साईड इफेक्ट म्हणून देखील मूळव्याध उद्भवतो. आणि आणखी एक कारण आहे गर्भिणी अवस्थेमध्ये गुदद्वारावर येणारा ताण आणि त्यामुळे उद्भवणारे फिशर किंवा तत्सम विकार. तर ही झाली महत्वाची कारण. आता मूळव्याध एकदा झाल्यानंतर बरा होतो का, हा एक मोठा प्रश्न आहे. तर आयुर्वेदानुसार नुकताच जो झालेला आहे म्हणजे एक वर्षाच्या आत असला तर हा व्याधी मुळापासून बरा होतो. जसा जसा हा विकार जुना होत जातो तसा बरा व्हायला कठीण होतो. बरेचदा आधी दुर्लक्ष करून नंतर मनानं वेगवेगळे उपाय करून एक वर्ष तर असंच घालवलं जातं आणि नंतर डॉक्टरांची आठवण येते तेव्हा आजार जुना झालेला असतो. आणि हे फक्त याच आजाराच्या बाबतीत नाही बरं का, बऱ्याच आजारांच्या बाबतीत होतं. म्हणून योग्य वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप खूप महत्वाचं आहे. जर मूळव्याधीचे मोड खूप मोठे असतील, खूपच दुखत असतील, जखम झालेली असेल तर आयुर्वेदात सुद्धा त्यासाठी शस्त्रकर्मच सांगितलेलं आहे किंवा क्षारकर्म सांगितलेलं आहे. अनेक वैद्य क्षारसूत्र नावाची Treatment फार यशस्वीपणे करतात, त्याचे रिझल्ट्स पण खूप छान आहेत. किंवा बरेच पेशंट्स मूळव्याधीसाठी इंजेक्शन घेतात, ऑपरेशन, सर्जरी करतात किंवा लेझर Treatment करतात, त्यामुळे फायदा होतो. पण तुमची लाईफस्टाईल तशीच राहिली, कारणं तशीच राहिली तर पुन्हा त्रास उद्भवतो हे नक्की.
म्हणून मूळव्याध एकदा झाला किंवा बरा झाला तरीही काही पथ्य पाळणं खूप आवश्यक आहे. आता पाहूया कुठला आहार घ्यावा आणि कुठला टाळावा. तर खूप कोरडा, तिखट आणि पचायला जड असलेला आहार टाळायचा. जसं मांसाहार, साबुदाणा, मैदा, जंक फूड, हरभरा डाळीचे पदार्थ, खूप तिखट मसालेदार अन्न, जागरण, व्यसन हे पूर्ण बंद करायचं. गव्हाच्या ऐवजी किंवा बाजरीच्या ऐवजी ज्वारी, राजगिरा अशी धान्ये जास्त चांगली. कडधान्यांमध्ये मूग, मसूर इतर डाळींपेक्षा पचायला हलके. भाज्यांमध्ये पालेभाज्यांपेक्षा फळभाज्या अधिक चांगल्या. पडवळ, भोपळ्याचे सगळे प्रकार, दोडका, घोसाळी, शेवगा या भाज्या पथ्यकर आहेत. संध्याकाळचं जेवण सूर्यास्तापूर्वी करणं हे खूप महत्वाचं पथ्य आहे. संध्याकाळी फार भूकच नसेल तर मूग डाळीची मऊ खिचडी किंवा पेज घ्यावी आणि मधल्या वेळेत भूक लागली तर साळीच्या किंवा ज्वारीच्या लाह्या गरम करून खाव्या. सुरण, तांदूळजा या भाज्या विशेषतः मूळव्याधीसाठी उत्तम आहेत आणि दुधापेक्षा ताक, लोणी, तूप जास्त चांगले. ताकाची तर खूप प्रशंसा केली आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये, स्पेशली मूळव्याध किंवा फिशर अशा विकारांसाठी. औषधीयुक्त आणि योग्य विधीनं केलेल्या ताकानं मूळव्याध बरा होतोच, पण पुन्हा उद्भवत नाही. जसं आगीमुळे जळून गेलेलं गवत पुन्हा येत नाही, त्याप्रमाणे ताकामुळे बरा झालेला मूळव्याध पुन्हा उद्भवत नाही, असं याची प्रशस्ती आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये केलेली आहे. ताकाविषयी आपण यापूर्वीही काही व्हिडिओंमध्ये पाहिलेलं आहेच, पण शास्त्रीय विधीनं ताक नेमकं कसं बनवावं, कसं घ्यावं हा एक वेगळा सविस्तर विषय आहे. त्याविषयी तुम्हाला माहिती हवी आहे का? तर तसं कमेंट्समध्ये लिहा. जर तुमची सूचना असेल तर ताक या विषयावर नक्की एक व्हिडिओ बनवूया. आता एक दोन सोपे उपाय. पहिला म्हणजे एक बाह्य उपाय. एक म्हणजे पेरूची पानं किंवा त्रिफळा भरड घ्यावी. यामध्ये कडुनिंबाची पानं, हळकुंड अशी औषधं टाकून त्याचा पाच दहा लिटर पाण्यात काढा करावा आणि त्या काढ्याचा सिट्स बाथ घ्यावा, म्हणजे टबमध्ये बसून शेक घ्यावा साधारण दहा ते पंधरा मिनिटांपर्यंत. यामुळे वेदना, आग, सूज या सगळ्या तक्रारी कमी होतात. तसंच शेवग्याचा पाला गरम करून त्याचं पोटीस बांधलं तर त्यामुळेही मूळव्याधीतली सूज, वेदना खूप लवकर कमी होते. जर खूपच आग, रक्तस्राव होत असेल तर शतधौत मलम किंवा जात्यादी तेल यासारख्या औषधांचा पिचू करून तो गुदमार्गात ठेवला तर त्यामुळे जखमा भरून येतात आणि सूज, वेदना खूप लवकर कमी होते. आयुर्वेदाची काही औषधं मूळव्याधीसाठी खूप गुणकारी आहेत. या संदर्भात मला एक पेशंट नेहमी आठवतात. ते खूपच दुरून माझ्याकडे या ट्रीटमेंटसाठी आले होते आणि स्वतः वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित असल्यामुळे त्यांची बरीच Treatment करून झालेली होती.
मी औषधं दिली, ते त्यांच्या गावी गेले आणि दुसऱ्याच दिव-, दिवशी त्यांचा मला फोन आला. मला वाटलं की कदाचित बरं वाटलंच नाही म्हणूनच फोन आला असेल. तर फोनवर ते मला म्हणाले, मॅडम मला इतकं बरं वाटलं, फक्त दोन डोसमध्ये माझा निम्मा आजार बरा झालाय. त्यानंतर अर्थात त्यांनी पूर्ण Treatment घेतली आणि आजार पूर्ण बरा झाला. याला आता दहा बारा वर्ष झाली. असा अनुभव मी गेल्या अनेक वर्षात असंख्य पेशंट्सवर घेतलेला आहे. इतकी आयुर्वेदाची औषधं प्रभावी आहेत. आवश्यकतेनुसार यासाठी बस्ती, रक्तमोक्षण आणि इतरही उपचार, पंचकर्मही करावी लागतात. पण बहुसंख्य पेशंट्सचं ऑपरेशन टळतं, त्यांची पचनशक्ती सुधारते, इतर लक्षणं कमी होतात, हे अगदी नक्की. आता हा झाला बाह्य उपाय शेक घेण्याचा. दुसरा एक सोपा उपाय घरी करता येण्यासारखा सांगते. जर तुम्हाला उष्णता, रक्तस्राव आणि कॉन्स्टिपेशन अशा सगळ्या तक्रारी असतील तर तुमच्यासाठी हा उपाय खूपच उपयुक्त आहे. त्यासाठी साधारण बारा ते पंधरा सुके अंजीर घ्यावे, त्याचे बारीक तुकडे करावे आणि एका छोट्या डब्यामध्ये हे अंजीरचे तुकडे टाकावे, वरून थोडी पिठी साखर टाकावी आणि त्याच्यावर थोडं गरम तूप ओतावं. हा झाला एक लेअर. असेच दोन ते तीन लेअर करावे आणि हा डबा दोन ते तीन दिवस ठेवून द्यावा. म्हणजे गरम तुपामध्ये अंजीर मुरतात. हा एक प्रकारे अंजीरचा मोरंबा म्हणता येईल. ही माझ्या आजी सासूबाईंची रेसिपी आहे बरं का. तर हा अंजीर मोरंबा जो आहे तो रोज सकाळ संध्याकाळ एक एक चमचा घ्यावा. यामुळे पोट साफ व्हायला लागतं, उष्णता कमी होते, आग, वेदना कमी होतात. अर्थात हे उपाय सुरुवातीच्या अवस्थेसाठीच उपयुक्त आहेत. जर खूप जुना त्रास असेल तर तुम्हाला डॉक्टरांकडे जायलाच हवं. याचबरोबर घरी घेण्यासारखी सुरण, हरितकी, त्रिफळा अशी काही औषधं सुद्धा उपयुक्त आहेत. सगळ्यात महत्त्वाचं सूत्र म्हणजे अग्नीचं रक्षण करणं. म्हणजे पचनशक्ती बिघडू नये म्हणून आहार, विहार, विचार, तुमची एकंदर जीवनशैली योग्य असायलाच हवी. आणि याचबरोबर कॉन्स्टिपेशन होऊ नये याकडे लक्ष ठेवणं महत्त्वाचं आहे. तर ही सगळी प्राथमिक माहिती, पथ्य, अपथ्य, सुरुवातीच्या अवस्थेत करायचे उपचार या सगळ्यांचा तुम्हाला, तुमच्या परिचितांना नक्की उपयोग होईल असा मला विश्वास आहे. आजच्या व्हिडिओ संदर्भात तुमच्या शंका, प्रतिसाद, प्रश्न यांचं नेहमीच स्वागत आहे. बऱ्याच जणांना आपले व्हिडिओ आवडतात बरं का, पण कधी कधी सबस्क्राईब करायचं राहून जातं. म्हणून सगळ्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा नम्र आवाहन की चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.